दूध उत्पादकांना चार महिन्यांसाठी अनुदान द्या, स्वतंत्र भारत पक्षाची मागणी. महाराष्ट्र शासनाच्या कृषी पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय विकास विभागाकडून केवळ एक महिन्यासाठीच अनुदानाची घोषणा केली आहे. प्रत्यक्षात नोव्हेंबर ते फेब्रुवारी या चार महिन्यात दुधाचा पुरवठा जास्त होतो, त्यामुळे दुधाचे दर कमी होत आहेत. म्हणून शासनाने चार महिन्यांसाठी प्रति लिटर पाच रुपयांप्रमाणे शेतकऱ्यांना अनुदान देण्याची गरज आहे, अशी मागणी स्वतंत्र भारत पक्षाचे जिल्हाध्यक्ष सुनील फराटे यांनी शासनाकडे केली आहे. स्वतंत्र भारत पक्षातर्फे शासनाकडे पाठवलेल्या निवेदनात म्हटलेलं आहे की पाच जानेवारी दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार दूध उत्पादक शेतकऱ्यांना दुधाला योग्य भाव मिळवण्यासाठी अनुदान योजना राबवण्यात येत आहे. सदर योजनेचा कालावधी अकरा जानेवारी दोन हजार चोवीस ते दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस या कालावधीकरिता राबविण्यात मान्यता देण्यात आलेली आहे. वास्तविक थंडीच्या चार महिन्यांच्या कालावधीमध्ये दुधाचा पुरवठा जास्त असल्याने दुधाचे दर कमी होतात. मात्र शासनाने एकाच महिन्यासाठी गाईच्या दुधाला प्रति लिटर पाच रुपये अनुदान जाहीर केले आहे. वास्तविक ते चार महिने शासनाने अनुदान दिले पाहिजे. तसेच अनुदान देतानाही काही त्रुटी आहे. शासन निर्णयामध्ये म्हटले आहे की दूध संघाने किमान सत्तावीस रुपये प्रति लिटर दर दूध उत्पादकांना दिला पाहिजे असे बंधनकारक केले आहे. याचा दूध संघाने सोयीचा अर्थ काढून पूर्वी दूध उत्पादकांना बत्तीस रुपये प्रति लिटर दर मिळत होता, त्यामध्ये कपात करून दूध संघाकडून शेतकऱ्यांना प्रति लिटर सत्तावीस रुपये दराने बिले दिली जात आहेत. शासनामार्फत देण्यात येणाऱ्या अनुदानाचा शेतकऱ्यांना कोणताच फायदा होणार नाही, तरी पूर्वीचा जो दर सत्तावीस रुपयांपेक्षा जास्त देण्यात येत होता त्याप्रमाणे द्यावा अशी मागणी केली आहे. दूध संचालक देत असलेल्या दरावर प्रति लिटर पाच रुपये अनुदान दूध उत्पादकांना मिळाले पाहिजे अशी मागणी आहे, असेही सुनील फराटे म्हणाले आहेत.
थंडीच्या दिवसामध्ये गाईच्या दुधाचा पुरवठा मोठ्या प्रमाणावर होतो, त्यामुळे गाईच्या दुधाचे दर कमी होतात व शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान होते. म्हणून राज्य शासनाने गाईच्या दुधाला प्रति लिटर पाच रुपये अनुदान देण्याचे जाहीर केलेले आहे. वास्तविक हे अनुदान फक्त एकच महिना मिळणार आहे. खरे पाहता थंडीच्या दिवसातील चारही महिने दुधाचे दर कमी असतात, त्यामुळे एकच महिना पाच रुपये अनुदान देण्याऐवजी चार महिने पाच रुपये अनुदान देण्यात यावे अशी आमची शासनास विनंती आहे. तसेच या अनुदानासाठी गाईची व संबंधित दूध उत्पादक शेतकऱ्यांची ऑनलाईन सर्व माहिती भरायची आहे. त्यासाठी ज्या अटी लादलेल्या आहेत त्या अतिशय किचकट आहेत, तर शासनाने त्यामध्ये थोडीशी सवलत द्यावी. या संदर्भात आम्ही माननीय सचिव दुग्ध विकास व पशुसंवर्धन विभाग महाराष्ट्र शासन यांना निवेदन दिलेले आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.